I see the light inside you, brighter than the skies.
पण बघा चप्पल.
Hold on, just let us escape and fly away tonight.
दोन तीन.
We have the world in our sight, and I know.
Hello मित्रांनो, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, ब्लॉग बनवायचा काय तुम्हाला नक्कीच समजलं असेल थंबनेल बघून. सो तर चाललो आहे आता मस्त की उठलो आहे, साडेपाच वाजता निघतो आता. काका घ्यायला येतात आम्हाला. चला आता निघूया. तर ब्लॉग एंडपर्यंत गाणं तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं. सो चला थोडा चहा पितो आणि निघतो. होईत आहे आता मस्त की चहा ठेवला सकाळीच, चहा आणि चहा आणि बिस्किट खातो आणि निघतो जायला फार्म हाऊसला. सकाळ सकाळ साडेसहा झाले, जस्ट चहा पिला, आता निघतो फार्म हाऊसला. तिथं पप्पा तर पहिलेच गेलेत आणि आपले गावातले पोरं पण आहेत. तर खूप मजा करू. तो ब्लॉग एंडपर्यंत बघा. रोहित भाई ते चहा पिते, बॅग तर भरल्यात. चला जातो आता, थांबतो आता, मग घ्यायला येतील. तर चल निघू डायरेक्ट फार्म हाऊस. सनसेट बघा कसला भारी आलाय. चाललोय मस्त की बॅग तर घातले, आता निघतो आता. तर चाललो आता खाली आलो कमानजवळ. तर मी रोहित अजून कोण आहे, काका असतील, अजून मला माहिती नाही कोण कोण आहे. चला आता जाऊ, मग दोन तीन शूट काढू फक्त ट्रॅव्हलिंगच्या म्हणजेच रोडच्या डायरेक्ट फार्म हाऊसला गेल्यावर भेटतो. चला आता जाऊ. आता आम्ही वाजले तर साडे सहा चाळीस झाले, तर चला निघूया आता जातो.
Together we'll be alright. Can you see forever we will go?
सो मित्रांनो आलोय जस्ट, फुल ग्रास लावला खाली. मित्रांनो सार्थक भाईने आपल्याला वडापाव दिला, धन्यवाद मंडळ आभारी आहे. आणि हे सगळे इथं पावतान, केविन पण आहे. केविन कसली उडी मारली भाईनी. दोन तीन बापू गाळा वाटले लढत आहे, सुंदर लढत, चार गाड्यावर लढत. पहिल्या नंबरचा मानकरी भीम. पाणी पिलाय पाणी, सुंदर असा पाणी पिलाय पाणी. लढत केविन वर्सेस सार्थक गवारी. एक दोन तीन स्टार्ट. गाड्या सुटल्या, सुंदर लढत आहे. एक बैल दमला, वरती गलती होते निसता. यो बघा भाईची उडी बघा कसली सुंदर आहे, पवतय यो. बदक आणले, केलटिका पण आणले. सो मी तर नाही पाहत, मी नंतर पाहून. तर आता थोडं जा, आता फिरू थोडा इथं. फुलं वेला एकदम मस्त आहे आणि ग्रास पण आता टाकले खाली. चला आता हे पावतं यांची मजा बघू. तिकडे धार पण आहे, चला आता जाऊया थोडा बघूया ना. बाई कलशीना पार करते बघू, कर आला इथपर्यंत की आला भाईजी. काय सेकंड शर्ती आहेत, सुंदर. चार सेकंड झाले, पाच. गाय दुसरी लढत चालू झाली. चार सेकंड, पाच, सहा, सात. डॉल्फिन आहे हो, डॉल्फिन गेलं पाहिजे मला आता. तिसरं
अच्छा लागला नाही बेकार लागला तू पोचल रोहित वाचला जिंकला.
आई शपथ भाई जिंकला नऊ सेकंदात. भीम भाई चिकन झालं एकदम पद्धतशीर. सगळे थांबले टी शर्ट घेऊन. दोन टी शर्ट घेतले. भांडा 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 भांडा.
दो दे क्या दो ये ले तेरा दो.
मी वाटणी तसं भीम भीम वाटणी सगळी सगळी
आई हम लोग क्या दो इतने जन अभी दो दो इनको भी दे. ए चल चल
सगळी कशी मागतात बघा गाईस.
ले ले
चिकन राऊंड बालूबाई फुल आयुष्य एकटा खातोय. आता आमची बारी आहे. दोन वेळा चिकन खाला आता तरी चिकन चालतं. आता भीम भाई आपलं चिकन चालतं एकदम
एकदम भारी. आम्ही फक्त खायला
स्विमिंग पूल.
आम्ही आमचा टिश्यू पेपर घेता लाईन
आणि तिकडे तिकडे भांडण जातात त्यांची सगळ्यांची. ते सगळी भाई माणसं आहेत. काल जे एकदम पद्धतीने भीमबाईने वेगळे ठेवलं चिकन. हो आपला कुकर आहे एकदम पद्धतशीर बनतो भाई. भीम तुला कोणी शिकवला तू यो असा बनवला?
रोहित भाई गोवारी
डॉन गाईस
जल जाएगा मत ज्यादा एक्टिंग नहीं.
भीम आहे आपल्याकडे हान. तर तर ते बेडरूम मध्ये जाऊ, त्याची काय मस्ती झाली ते बघू चला. बालू भाई, केविन कोण
किरण या आता खाना आहे मार सार्थक.
आलं एकदम पद्धतशीर. भीमाने तल्ला आता तर जाऊन खातो मग थोड्या वेळ जाऊ फिरायला. हे नंतर कुठे यायचं आपल्याला? थोड्या जागेवर जाऊ. मस्त जेवायला असले मामा जेवायला होते.
याच्या वाला
बाबा यो काय आहे?
राम बोलीत नाही खाली
मुंडी का डाल मुंडी कसला खाता बघा.
रसाडा
आपल्याला पटत नाही, आपण खातो चिकन. ए असते भाई डाल मंडी का भाई बसला डाल मंडी खायला.
मिटन नाही पाहिजे.
पद्धतशीर जेवते भाई. तर मी घेतो चिकन आणि भात. आंबा बघा आंबा. काही जे सगळे जेवले आणि सगळे पवायला चालू केलाय. तर मी पण उतरतो पवायला.
चल ये वालू
काही थोडं कपडे चेंज करतो आणि मी पण येतो पवायला. तर चला आता आपला भीम बाई कुठची उडी मारते.
किरण
हो माय गॉड. चला आता जातो आता. बालू पण मारते बालू मार चल. केविन भाईने आपल्याला आंबा आणलाय, तो मोठावाला आंबा तुम्हाला दाखवला तोच आंबा आहे. केविन भाई धन्यवाद. खातो आता आंबा. आज चालू होता पवायला मी पण. इथं टाइमले एक पद्धतशीर.
I'll never mistake the way you give me my faith.
My body feels safe in your hands. Feel me fully fade.
एक टाइमला लावला आता पाऊस होतो मस्त की तर पण लावलेला आता. आता परत तर लावतो थांबा, व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. मच्छी आणला आता मोठा आंबा जस्ट पाऊस होतो आता चाललंय. ए आणला आंबा, चला इथं आंबा कसला मोठा बघा. हा हा दुसरा आहे, तो पहिले वेगळा दुसरा होता. चला आता खातोय मस्त आहे की मीठ मसाला खाऊन एकदम टाकला कोण आहे.
चला भाई, चला भाई. हे भाई, वीस नका टाकू भाई.
फुल सोय फुल सोय केली आम केविन महिने आमची. बुकिंग काढलाय मीठ मसाला आणि आंबा.
दे आंबा दे. हे दे ना रोहित भाई, रोहित भाई, रोहित भाई.
भाई ओय सार्थक काय करतो रे, फुल वरती बसलाय तो मस्त आहे.
ए, भैया.
आंबे खातो तुला किती गाड्या आहेत बघा. आणि खाते आता आंबा.
सगळ्या गाड्यांचा मालक मी आहे, मी.
Alcazar, Innova, M G Hector, Ertiga, Brezza, Excel, Fortuner.
झाड आहे बघ.
तिकडे एक इनोवा आणि एक थार आहे. जेवढ्या गाड्याला आता चालू आहे आता आतमध्ये मस्त आहे की आंबे खातोय. सेकंड राऊंड सेकंड राऊंड मस्त आहे. आता दुसरा मोठा आंबा पण आणलाय. तर आता चाललोय मस्त आहे की कर्दा करायला. फार्मसचं नाव तर चालू आहे आता कर्दा करायला मस्त आहे की.
फटके बाबाला जाऊ बाबा.
तसं आता जातो कर्दा करू बघू किती कर्दा करतो आणि पिकली करताय ते पण नक्की बघू. यो बघा
अरे चल बाबा बोलला आहे भीम.
गाई धरलाय. चला आता गाई चाललंय जंगल मध्ये, जंगल जंगल जंगल.
बाबा इथना तिकडे गेलो बसाला नंदू वलदा.
चला चला चाललोय आता आम्ही मस्त आहे की. आपली सगळी पब्लिक आहे, फक्त एक केविन आला थोडं बसलाय तो तिथं. तर वाजले दोन तीस. करदा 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 करदा.
गाईस करता बघा, गाईस करता.
घे हे गाईस
तुम्ही जाता जाता खायला टाइमपासला घेते.
खूप गोड आहे.
दिले बघ.
आणि हा काजू चप्पल बघा, चप्पल बघा दिका करता दिका मस्त आहे गाईस. सगळे थोडे थोडे करता घेतले. काही जांभळाचा झाड भेटला, जांभळाचा आयुष्यावरती बघा काही फुल पिकले झाली इथं खायला चालू केलं सगळे.
बरं झालं नका हो.
पाठी थोडी करतात इथं जांभळे आहेत. बघून दाखव जांभळं. काय दिसतं का काली काली आहेत बघा.
ठीक आहे बाई, एवढीच खाली होती.
चला आता जाऊया पुढे, चालू दुकानावर.
ए मी काय करतो माहिती का? हे आपण एक काहीतरी
मस्त की चालू आहे, सगळे जे जण आहेत. चालू आता, चालू आहे दुकानावर सगळे. आता सगळे आपल्या आपल्या गाव गेले.
सगळी बोलतात सारखं पप्पा याला.
तर चाललोय आता.
तू बघा बोलतात मग काय त्याच्या पप्पा याला बघ जा.
एक आडकडे जज गेली मालू आहे. तर चाललोय आता मस्त एक खातो काहीतरी आणि नंतर आंबे पाडायला पण जाऊ. तर रोहित भाई त्यांच्या जागेवर आंबे आहेत, जाऊ.
तू सांग.
काही नुसती पन्नास पन्नासची चॉकलेट घेतली नुसती. हे बघा संपवली.
संपवली.
आता लेस बी घेतला आणि थंडा बघा खिशान मिशन ठेवून टाकलं.
ते एकदम लास्टवर राहिलंय.
चाललोय आता घरी. घरी म्हणजे फार्म हाऊसला चाललोय आता रोहित त्यांच्या जागेवर.
काय
आणि केविनीचा कॉल करतोय. तर चाललो आता.
काय बोलता?
आंबे आहेत बघू, इथे आंबे पाडतो थोडे. सोनतर वर्किंग प्रोग्रेस आहे काम. आणि आंबा बघा इथं वर्किंग प्रोग्रेस काम आहे. तर आता इथं बसून टाक्या लावल्या, आतमध्ये दाखवतो तुम्हाला. म्हणजे नक्की इथं आंबे दिसला आता एक आंबा.
ए धीरज, हम लोग आए थे ना इधर, तीन इतना होता है कितना
गाईस हे बघा आंबे आतमध्ये दाखवतो तुम्हाला. हा हॉल असेल, तुम्हाला सम दाखवतो. आणि जा घरच्या जस्ट पाठी आंब्याचं झाड आहे. हा बघा आपला नाही आंबा ते
ए स्विमिंग पूल इधर बंद झाला हे नुसतं.
अर्धा झाड तिथं चालू आहे करता. आणि आता चाललोय आम्ही फार्म हाऊसला.
ए बाबाला लावून चला तू लगेच
ते आंब्याचे पण ते वेगळेच आहेत म्हणून आम्ही पाडू शकत नाही.
कोणा बाबाला फोन करू?
स्वतः चाललोय आता फार्म हाऊसला जातो. तर बसू. बॅट बॉल आणलाय पण बॉलच घालवलाय. थोडा बॉल बघायला आलो फार्म हाऊसला आता. तर मित्रांनो आता चालू आता आतमध्ये काही लोक चालले डबल पाहायला.
चला आंघोळीला.
आता सगळे दमलेत, बदका सगळे निघलेत. आणि शावर चालू करा, तुम्हाला नक्कीच दाखवतो. तिथं ब्लॉग पोस्ट करत बसलो, मिनी ब्लॉग. काही शावर चालू केला शावर आता. बालू आणि उड्या मारते आपला बरं सार्थक पण शिव पण. गाई चालू गेला आता शावर. सगळी उड्या मारतात, मी तर पवत नाही, सकाळीच पवलोय मी आणि भाई, आम्ही दोघं पवत नाही. सगळी उडी मार, डबल मारा गाईस. गाईस इंस्टाग्रामला स्टोरी टाकले, मला नक्की तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करा.
केविन केविन, अरे चॉकलेट, केविन चॉकलेट, ए चॉकलेट फेके पाणी में है.
वाजलेत बारा चार. तर काय आता उड्या मारतांची व्हिडिओ करते एक मस्त की पद्धतशीर. एक दोन तीन सुंदर उडी. गाई सगळे एकदम भारी उड्या मारल्या. मस्त की फवारा पण चालू केलाय.
बहिणा गुलाल उडवला.
खूप मजा येईल आता पवायला. उद्याच पोहतो आज, कारण की मन नाही. आणि इथं थार मित्रांनो थोडा बसतो आता मस्त की.
मित्रांनो, माझा
हे रात्री मस्त की रात्री काय ते चिकन बिकन तलू. झोपले आता, कार्यक्रम झालाय बाई लोकांचा.
मेला आसानी.
हा भाई, भाई उठलाय,
शिव
भाई झोपलेला.
पंखाची गाणी किती
नीट करून बाईची नेवण केली काय ती.
पाणी टाकू कसं म्हणलाय?
सुंदर असं पाणी वाढलं आहे. ते का मंचुरियन आणले, फुल चटणी टाकाटाक मध्ये आता खातो. भाई लोक पाहून आले. सो मित्रांनो आता कबुतरा उडवतोय, आता आलंय वरती, पत्रा चढलाय. हाय हाय.
हे उरून
हर्रे.
हे पाणी दे. आता उठून हे आऊ तिथून दे ना बाबा चालू.
हाय हाय.
हे घे रोहित, यो घे रोहित, यो घे रोहित.
फटा वाजव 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 मी वाजव मी वाजव. चल चल. हाय गाईस, उडा मारले उडान.
विशी
हर्रे.
ते जून मध्ये उठते बघा.
शर्राय शेवट. खूप भारी उडान, खूप भारी उडान. काय ही बघा इथं एवढी आहे तिथं, आणि वरती तर वीस वीस एक असते अजून.
ही अंडा.
अजून उडतान. सनसेट. आता कबुतरा एवढा टाकतोय गहू करले फायनल सगळी कबुतर अर्धी इथं आहेत, अर्धी इथे आहेत.
तुमचा कुठं आहे इथं?
थांबे, इथेच थांबा.
तुमचं आहेच नाही यात.
सनसेट पण खूप भारी आणि कबूतर पण एकदम पद्धतशीर उडत होते आता.
हे नाही आहे आपला
अरे अर्धी कबूतर उडतो.
आणि आता थोड्याला चहा पितो मस्त की टकाटक मध्ये. आणि
कबूतर आधी उडता कुठे? हा, कबूतर कमीच आहे.
लंगडी आलता, लंगडी लंगडी हे आखे गोल भागा लंगडी आलता. चल रोहित भाई घे राज्य घेतलं. मी उठा पकड, अरे अरे पकड. एक एक्सेल सिक्स आलेली आहे. लंगडी आलो आम्ही.
बिस्किट आण.
चहा पितोय. बिस्किट तर आणले जास्त एक्सेल सिक्स मध्ये. बॉल आणलाय एक टिप्पा, कट्टीस रन खेळतोय. एक बॉल लागला तर रन कर, बॅटीला बॉल लागला तर रन करतोय.
मेरा जूता पूरा गीला करेगा.
सनसेट तर गेला आता मस्त की बॅट बॉल खेळतोय.
अरे
आपण तिसरा आलोय, बाकी नंबर पडले जस्ट.
ढाल ढाल.
बॉल है अभी आउट.
काही स्टार. आणि आता जस्ट सगळे बॅट बॉल कोणच नाही गेलं, सगळे गेले पवाला. तर लाईटचा व्ह्यू बघा, खूप भारी लाईटी लावल्यात.
Happy birthday to you. Happy birthday dear Deepak. Happy birthday to you.
So तर चाललो आता आतमध्ये, थोडा एक मस्त की झोप घेतो एक. सकाळी खूप लवकर उठलेलो, मग थोडा जेवू झोप घेतो, मग थोडा जेवू आपण, बघू जेवायला काय, नंतरच भेटतो आता झोपल्यावर. हे बा चार्जिंग नको. सो मित्रांनो जस्ट उठलो आता आम्ही सगळी, बसतोय मस्त की पाळण्यावर. डॉन बाई झोपला नव्हता हो, पण आम्हाला रंगवलं बाईनी.
डॉन आहे का तो? चला चो.
तर चालू आहे आता जेवायला, बघू जेवायला मच्छी आहे मस्त की तुम्हाला सकाळ दाखवली ती खूप मोठी मच्छी होती.
सार्थक कमी का भाई ना? हे बालू कमी काय द्यायला दिवसाचं बाकी अजून जाऊ.
मस्त एक की रस्सा आणि तळलेला घेतलाय.
सरळ बस.
सगळे आपले जेवायला बसले, पांचवटला घेतले बघते.
मला तुझ्या आईचं बसते.
मी तर जस्ट आता जेवलोय. तुम्ही आजचा ब्लॉग बघितला असेल, कामड्याशी तल्याला आलो, मग इथे मज्जा केली, बॅट बॉल खेळलो, लंगडी खेळलो, कबूतर उडवली, खूप मजा केली. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं नका. Bye guys.